हो, थोडं सरकून घ्या.
हे घर कसं आहे या लोकांचं आणि कसं टमटम आहे, ह्याच्यात याच्यातच त्यांचं घर आहे. इथं पण आता ह्या बाळाला इथं भात असतंय. काम करता तुम्ही नेमकं हे?
हेच असं
काय काय करता?
कुऱ्हाडी, इळे, खुरपे, बेंडके, शेतकरी का धंदा.
हम्म हम्म किती व-
घेऊन आणि तसंच आपला हातावर प्रपंच घेऊन छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्यासोबत, ते थंडीत कुडकुडत रात्रभर झोपतात.
हो, थोडं सरकून घ्या.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी सतत वेगळे विषय दाखवतोय, ग्रामीण भागामध्ये काय चालतंय हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. काही अ, वेगवेगळ्या अ, क्षेत्रातील अ, व्यावसायिक असतात, छोटे छोटे व्यवसाय करतात, मात्र ते काही मोजक्या अ, ऋतूमध्येच अ, गावामध्ये येतात. आता हे जे माझ्या पाठीमागं पाहताय हा पिकअप आहे तीन चाकी. तर हे जे लोक आलेले आहेत इथं, आता मी ढोकी गावात आहे, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं हे गाव आहे आणि हे जे लोक आहेत हे औरंगाबादहून इथं आलेले आहेत आणि लोखंडापासून अ, जे काही अ, घरामध्ये लागणारं साहित्य असतं, शेतीमध्ये लागणारं साहित्य असतं ते इथं बनवलं जातं. काही घिसाडी समाज, लोहार समाज होता पहिला, लोहारच बनवलं जायचं, लोहाराकडूनच काही अ, लोखंडी साहित्य बनवले जायचे. मात्र आता ते गरम करून वितळ लोखंड वितळणारा व्यवसाय आहे हा. आणि अ, लोखंडापासून काय काय बनवतात आणि त्यांचं रस्त्यावरचं जीवन कसं आहे, एक व्हिडिओ बघू आपण. नेमकं कशी सोय आहे, शासन त्यांना काही मदत करते का नाही, नेमकं हे लोक कुठले आहेत आणि काय करतात सध्या, काय काय बनवतात, आपण थेट पाहूया. आपण चला त्यांच्याकडे जाऊ. आता इथं सुरुवातीला मी तुम्हाला दाखवतो, इकडे दाखवा. हे बघा, त्यांचं हे घर आहे. घर आता याच घरात ते राहतात. आता हे वाहन आहे, या वाहनामध्ये तिथं सगळा प्र संसार त्यांचा इथंच आहे. आता हे बघा इकडं, इथं त्यांनी संसार थाटलेला आहे. आता पुढं जाऊ आपण, इथं बघूया काय नेमकं आहे ते. हे बघा इथं बघा, हे लाईटवर आहे, करंटवर आहे भात. म्हणजे याच्यापासून इथं कोळसा असतो, कोळसा पेटवून ह्याच्यावर सगळं लोखंडी साहित्य बनवलं. लोखंडापासून काय काय बनवलं जातं ते साहित्य बनवतात. इथं पडलेलं असतं साहित्य, थोडं जवळ घ्या ना कॅमेरा थोडा. आता ह्याच्यामध्ये काय आहे बघूया आपण. बघा हे बघा इथं इथं राईस बनवला त्यांनी खाण्यासाठी. हे बघा आहे का, म्हणजे हाच प्रपंच त्यांचा. म्हणजे आपल्या आपल्या घरामध्ये आपण कसं करतो, किती त्याला किती सुरक्षितता असते. मात्र हे सगळं बघा रस्त्यावरच आहे. इकडे रस्ता दाखवा इथं, हे बघा हा रोड आहे, इकडून लातूरून येतो, इकडं मुंबईकडे रस्ता जातो. इथं रस्त्या ढोकीच्या जुन्या बसस्थानक परिसरातच हे लोक आहेत. आता आपण त्यांच्याकडे जाऊ, आता नेमकं काय करायला येईल बघूया. इथं सगळं दाखवतो मी तुम्हाला, सर्व व्हिडिओ दाखवणार आहे मी त्यांचा, नेमकं कसं आहे, काय आहे, यांचं जीवन कसं आहे. हे बघा इथं बघा, इथं काय ठेवलं ह्यांनी, इथं कुऱ्हाड ठेवलेली आहे, इथं छोटे छोटे इळे आहेत, काय बरंच काही आहे इथं. इथं जुने पाटे आहेत वाहनाचे, बघा इकडे दाखवा, जवळ आहे इकडं. इथं आता ह्याच्यापासून काय बनवलं जातं आहे तेव्हा तिकडं बघा, तिकडं सत्तूर बनवायला चालू आहे त्यांचा आता. आणि इथं कोळसा आहे, कोळशापासून म्हणजे ते लोखंड गरम करण्यासाठी कोळशाचा वापर केला जातो. आणि इथं आता पुढं आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. मात्र त्यांचं कसं आहे वात स प्रपंच कसा आहे, घर कसं आहे त्यांचं, रस्त्यावरचं घर आणि त्यांचं रस्त्यावरचं जीवन बघूया आपण. इथं बघा, इथं दुसरं एक दुसरा टेम्पो आहे इथं, हा दुसरा टेम्पो. याच्या आतमध्ये बघा, अलीकडे आहे, याच्या आतमध्ये जाऊया आपण. नेमकं कसं आहे, छोटा मुलगा आहे त्यांचा. हे बघा इथं बघा, लहान मुलाला इथं झोळी बांधलेली आहे सर्व, म्हणजे मुलगा सुद्धा, लहान बाळ सुद्धा आहे आतमध्ये. हे बघा इथं भाकरी आहेत त्यांच्या, दुर्डी पण इथंच आहे बघा, आहे का. हे बघा इथं पिठाचा डब्बा आहे यांचा, हे पीठ आहे याच्यात. हे बघा, म्हणजे यांचं जे घर आहे, घर हे घर कसं आहे या लोकांचं आणि कसं राहतात ते, वास्तव्य कसं करतात. हे बघा याच्यामध्ये सुद्धा आहे, भाकरीचं आहे याच्यामध्ये सुद्धा. वास्तव काय, कसं राहतात हे दाखवतो मी तुम्हाला. इकडे जाऊया आपण. हे बघा इकडे बघा, इथं काम चालू आहे त्यांचं. परत परत त्यांच्याकडे येणार आहेत आपण. मात्र यांचं काय काम सुरू आहे सध्या, कसं आहे आणि कसं राहतात हे सुरुवातीला बघूया आपण व्हिडिओ त्यांचा. त्याच्यानंतर नंतर आपण त्यांच्याशी बातचीत करूया, नेमकं कुठले आहेत काय, यांची ओळख नंतर करू आपण. मात्र अगोदर ह्यांचं कसं वास्तव्य कसं केलं यांनी दाखवूया आपण. किती सुरक्षित ठिकाणी आहेत, थंडीचे दिवस आहेत, मात्र हे उघड्यावर राहतात. यांच्यासोबत छोटी छोटी मुलं आहेत. बघा इकडे बघा, इथं बघा, हे छोटं बाळ आहे बघा, किती छोटं बाळ आहे. इथं झोपलेलं बाळ आहे ना? होय, इथं पण झोपलंय बघा बाळ. किती सुन किती किती भारी, म्हणजे आजारी पडत नाही का ती काय?
नाही.
होय. हे बघा इथं शेळ्या पण आहेत त्यांच्याकडं. इकडे दाखवा, इथं शेळ्या आहे, म्हणजे लहान शेळ्याची पिल्लं पण आहेत. इकडं काय चालू आहे? हे छोटी किती किती मुलं आहेत तुमच्या इथं आलेले?
माझ्या आमच्या चौघी जावांचे तिचे दोन आहे, माझे तीन आहे, पोरीचे दोन, हिला एक आहे, सात आठ आहे.
होय. पुणे गावाहून आला तुम्ही? <clears throat> पुणे.
आम्ही औरंगाबादचे.
बरं. हो, किती लोक आहेत तिथं तुमचे सगळे?
आमचे सगळे आमचेच आहेत.
होय. काय नाव आहे तुमचं पूर्ण?
स केसू फकीरा पवार.
बरं. आता हे किती दिवस झाले व्यवसाय करता तुम्ही?
आम्ही बचपनापासूनच आहे आमचं.
होय. काय काय बनवता?
सगळं करतो, इळे खुरपे कुऱ्हाडी सतूर सूर्य कोयत सगळं करतो.
हम्म. हम्म. बारा महिने हेच करता का व्यवसाय?
हेच करतो. आठ महिने करतो, चार महिने घरी बसतो.
मग आठ महिने तुम्ही सतत फिरता बाहेर गावी?
हा.
होय. मग लहान मुलं हे ते त्यांचं शिक्षणाचं वगैरे कसं?
काहीच नाही, शिक्षण नाही, काही नाही, काही नाही.
हम्म. अडाणीच का?
अनाडीच असतं.
अरे बापरे. मग तुम्हाला काय सरकारी योजना वगैरे काय भेटतात का नाही?
काहीच नाही.
होय. तुम्ही किती शाळा शिकला?
शाळा नाही.
कोणच शाळा शिकलं नाही का?
कोणीच नाही.
हम्म. फक्त व्यवसाय हाच.
हा, शेती नाही, काही नाही, फक्त घरदार आहे.
शेती बिती आहे का तिकडं? गाव कोणतं आहे तुमचं?
वाळूज पंढरपूर यामडेशी.
बरं. तुम्ही पंढरपूरचे आहेत का?
हा, वाळूज पंढरपूर.
काही इकडे औरंगाबादचे बी आहेत काही?
नाही नाही, सगळे एकाच गावातले.
हां हां हां.
एकाच गावातले.
बरं. मग आता काय वाटतंय सगळं फिरताना वगैरे वातावरण असेल थंडीचं राहतंय, कसं गारव्यात कसं?
काही नाही, असं इकडंच असंच फिरतो असं.
हम्म. पावसात पण फिरताय?
पावसातच मग खास सीजन असतं आमचं.
हां.
हा.
कुठं काय एखादा प्रसंग वगैरे रात्री बेरात्री राहताय तुम्ही असं?
हा, असंच चिखलात पाण्यात राहावं लागत.
हम्म. राहायचा काय प्रसंग, काय एखादा घटना वगैरे काय असं घडतात काय?
काहीच नाही.
त्रास काय होतो का?
त्रास होतोय, पण ते तिकडे नव्या जुन्या रानात गेलो तर असं दुःख सुख होते, दुसरं काही नाही.
काय होतंय? हम्म.
दवाखान्यात दाखिल्यावर केलं होऊन जातं.
हां. बघा कसं राहतात लोक, उघड्यावर राहतात, प्रपंच त्यांचा उघड्यावर आहे. आणि हे लोखंडापासून जे वस्तू बनतात आपल्या घरामध्ये, इळा इळा येळे असेल, कुऱ्हाड असेल, किंवा शेतामध्ये सुद्धा काय फासा वगैरे बनवता का तुम्ही?
सगळं पाशी ते सगळं खोरे ते टिकाव सगळं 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 सगळं.
डुब्याला हे त्याला टिकाव खोरे वगैरे सगळं शेवटणे ते सगळं दुरुस्ती, नवीन जुनं सगळं. बरं. इथं सुद्धा आता हे टमटम आहे, ह्याच्यात याच्यातच त्यांचं घर आहे इथं पण. आता ह्या बाळाला मध्ये आतमध्ये काय झोपत आहे का?
हा, झोप.
कसं टाका ना मध्ये आतमध्ये टाकायलेत का? बघा किती छोटं बाळ आहे.
झोळी बनवली बाळाला त्यांनी. काय असं धोका बिका काय वाटत, भीती वाटत नाही का तुम्हाला काय?
काही नाही.
हां, बघा किती कशा प्रसंगात लोक काम करतात. घर रस्त्यावर, उघडा प्रपंच आणि सगळे यांचा संसारच इथं रस्त्यावर आहे. आणखीन पुढे जाऊ आपण, इथं काय नेमकं चालू आहे बघूया आपण. हे कुठले मामा आहेत काय आहे सगळा व्हिडिओ दाखवूया आपण. इथं पण आहे बघ, इथं इथं पण काही वस्तू ठेवलेल्या आहेत बनवलेल्या त्यांनी, लोखंडापासून काही वस्तू बनवलेल्या आहेत. खाली बघा, बघा इथं बघा, कुऱ्हाड, कोयतं, कुदळ पण बनवलेली आहे इथं. वेगवेगळे साहित्य बनवलेत. ऊस तोडायचं हे पण आहे. सगळं इथं लोखंडापासून वस्तू बनवलेल्या आहेत. आपण आणखीन पुढे जाऊ आणि नेमकं कसं आहे यांचं बघूया आपण, नेमकं कुठले आहेत, काय यांना काय सुविधा भेटतात, काय नाहीत भेटत आणि ते लोखंडापासून कसं बनवतात वस्तू. पुढे जाऊया अजून आपण, ते काय काम करतात तिथं थेट व्हिडिओ असा चालू राहू द्या, आपण थेट तिथं तिथं जाऊ आणि नेमकं काय सुरू आहे तिथं, कसं काम करतात. महिलासुद्धा या ठिकाणी काम करतात, या यांच्या महिलांची सुद्धा यांना भरपूर साथ असते. आपण इथं व्हिडिओ बघू, व्हिडिओ बनवणार आहे मी सगळा, सर्व बघूया आपण. हे बघा इथं काम चालू आहे आता.
मरण होतं खायला होतं थोडीला.
इथं भात असतंय, म्हणजे ह्याच्यानं हवा मारली जाते तिथं, कोळसा असतो पुढं, कोळसा पेटवतात आणि त्याच्यामध्ये लोखंडी वस्तू टाकतात, गरम करतात, वितळ लोखंड सुद्धा वितळतात. हे गरम व्यवसाय आहे हा, म्हणजे जीवावर बेतणारा सुद्धा आहे, पण तरी सुद्धा हे लोक व्यवसाय करतात. मात्र ह्यांची काय परिस्थिती आहे, हे कुठले आहेत नेमकं, आपण आणखीन काय माहिती थोडी जाणून घेऊ. पुढं तिकडे काही बसलेले ह्यांचेच माणसं आहेत, त्यांच्याकडे जाऊ आपण. बघा ग्रामीण भागामध्ये जी पूर्वी जी कला होती ती आता मोडकळीस चालली आहे. बऱ्याच ठिकाणी गावामध्ये कुठे घिसाड्याचं घर नाही, लोहाराचं कदाचित गावात एक घर होतं पहिलं, मात्र आता ते सुद्धा लोहारकी करायची बंद केली. लोहारकी म्हणजे ते लोखंडापासून वस्तू बनवल्या जात होत्या. तर आपल्या शेतामध्ये घरामध्ये ज्या काही वस्तू बनवतात त्या वस्तू लोखंडी वस्तू हे लोहार बनवत होते पहिले, मात्र आता तो कुठंच व्यवसाय राहिलेला नाही. आता त्याचं रूपांतर हे वेगवेगळ्या वेल्ड आता वेल्डिंगच्या मशीन आल्यात, वेगवेगळे साहित्य बनवले जातात लोखंडापासूनचे, ते लाईटवर बनवले जातं. मात्र आता तसं नाही, कोळसा लाल करून, कोळसा पेटवून, लोखंड वितळून हा जुने जुन्या जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे हा साहित्य बनवण्याचा व्यवसाय. आणि ढोकी गावात आहे मी आता, आपल्यासोबत आहेत मामा. काय नाव तुमचं,
केशव फकीरा पवार.
कुठले आहेत तुम्ही?
वाळूज.
बरं, वय काय तुमचं आता?
आता वय तरी पन्नास साठ पन्नास साठ असं.
होय, आता काय काम करता तुम्ही नेमकं? हे काय काय करता?
हेच असं कुऱ्हाडी, इळे, खुरपे, बेंडके, शेतकरी का धंदा.
हम्म हम्म किती व- वय किती किती होतं तुमचं? कधी कधी शिकला तुम्ही हा व्यवसाय?
हे कमीत कम आम्ही तरी बारा तेरा वर्षापासून शिकेले.
हां, म्हणजे तुम्ही बारा तेरा वर्षाचे होते त्यावेळेसपासून शाळा शिकला का नाही?
बारा तेरा वर्षापासून. हा, शाळा नाही.
मग घरात कोणा शिकले तुमच्या आता?
कोणी नाही शिकेल, असंच भटके समान.
आता शाळा कोणा शिकलेलं नाही याच्यात?
कोणी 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 शिकेल नाही, असं भटके समान. काही सरकारने साथ दिली नाही तर काय,
तुमच्याकडे कोणी येत नाही?
कोणीच येत नाही.
हां, मतदान करता का नाही तुम्ही?
हा, मतदान करतो.
मतदानाच्या वेळेस येतात का?
हा, काय नाही, ते नुसतं नाव ते लिहून घेते.
काय म्हणतात? हां, काय म्हणतात?
काही म्हणत आहे आमच्याकडे नुसतं मतदान, नुसतं नाव म- मोठं झालं की गेले तिकडे तिकडे, लक्ष देत नाही आमच्याकडे.
हां, तुम्हाला घरकुल येते का आहे का?
काय नाही.
हं.
स्वतः त्या पलाट गेले आणि तेवढं घर बांधलेलं आहे इटाय.
शासनानं कुठली योजना दिली नाही?
हा हा हा, राशन कार्ड, आधार कार्ड ते
राशन कार्ड, आधार कार्ड हे ते, मग ते राशन कोण खाते आता?
वळूला.
तुम्ही तिथं किती दिवस राहता तुम्ही?
आम्ही तीन चार महिने राहतो, तीन तीन चार महिने.
आणि मग ते माल धान्य दुकानाचं कसं घेता तुम्ही, कुठं घेता?
मग आम्ही काय करतो, मग काही असं भवरीवाल्याचं काम घेतो,
हां,
हजार सात आठ हजाराचं, मग असं समेकमध्ये करून देतो.
नाही नाही ते राशन जे आहे तुम्हाला राशन कार्डवर माल येत असेल ना, मग तो कोण उचलतंय?
हा, येतो. कोण आज असंच दुसरं शेजारी शेजारी,
हं. तुम्हाला फायदा नाही त्याचा?
त्याचा काहीच फायदा नाही आम्हाला, काहीच फायदा नाही आम्हाला.
हां. हं. बरं, आता तुम्हाला राहता तुम्ही रस्त्यावर उघड्यावर, असं काय अडचणी वगैरे काय?
हा, मग आता काय बोडा करता, काय करता सर?
हं. हां, काय अडचणी येतात का नाही?
हा, आता अडचण तर येतेच आता, दुखा सुखाची त्याची खाय पियाची येतेच.
अडचणी वगैरे काय येतात का? हं. हं. परवडतंय का हे धंदा?
काय तर परवडत
हां. पगार पिगार काय मानधन वगैरे काय चालू आहे का नाही तुम्हाला कुठलं?
काय काय नाही. चार पाचशे रुपये धंदा करतो, काही कोळसे लोकांना तर त्याच्याबरोबर पोट भरतो.
हां. किती मुलं आहेत तुम्हाला?
चार.
हां. नातू किती आहेत? नातं किती आहेत? नाती वगैरे? मुली किती आहेत?
मुलीनी.
हां, मुलंच आहेत का? ही चारही मुलं तुमचीच आहेत का?
हा मु हा मुलं चार मुलं मला.
बरं. <clears throat> मग हे सगळे आता बिगर शाळेचे कसं घेऊन फिरतात?
हा, पुरेशा बिगर चाळीसच आहे.
हं.
हे नाते मोठा पोराचा, ती एक एक चार नात आहे.
एकत्रितच राहता सगळे?
हा, नाही, अलग अलगच देते ते, अलग अलग. पोरं वाहिले निघले आता.
हं. किती दिवस करता इकडे? एका गावात किती दिवस राहता का? तसं धंदा चालण्यावर?
आणि धंद्यावर आहे, धंदा लागलो तर एक दोन दिवसांनी धंदा लागला तर मग घंटा भरत चाललो.
हं. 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 आता महिला इथे आहेत, सगळं उघड्यावरच असते तुमच्या इथं.
उघड्यावरच उघड्यावरच काय आता काय.
हं. बघा, हे लोखंडी वस्तू बनवतात. आपल्या घरामध्ये जे अ, इळा असतो, जे काही लोखंडाचे साहित्य लागतं घराला, शेतीला जे साहित्य लागणार आहे ते हे वितळून लोखंडाला गरम करून ते साहित्य बनवतात आणि रस्त्याच्या कडेला ढोकी गावामध्ये आहेत. मी आता त्यांची प्रतिक्रिया दाखवली तुम्हाला. आता महिला आहेत आणखीन, महिलाची पण घेऊ आपण प्रतिक्रिया.
बघा इथंच काम चालू आहे. ही छोटी छोटी मुलं आहेत, लहान मुलं सुद्धा हे, हे सोबतच असतात त्यांच्या, किंवा ह्यांची कुठं सोय नाही. आता मावशी आहेत, काय नाव तुमचं?
सुमन आहे माझं नाव.
बरं, किती दिवस झाला हे असले धंदा करता हे तुम्ही?
भाऊ लई बचपनापासून आहे.
बरं, तुम्ही शाळा शिकला का नाही काय?
नाही, शाळा कोणी नाही शिकलं भाऊ.
इथं कोणीच शाळा शिकलेलं नाही, सगळे अशिक्षित आहेत.
नाही, कोणी नाही, असंच आहे.
हां, मग स
तर आम्हाला कोणी काय सरकारनं कोणी काही साथ दिली नाही, काही नाही, असं फिरतीवरच आहे.
हम्म.
आम्ही चार पाच महिने आम्ही घरी राहतो, पण कोणी काही सरकारनं साथ दिली नाही.
हां. हम्म.
मग आम्हाला नाही पैसे आदले दुकान सकाळ नाही पुरलं, मग आम्ही फिरतीवर जातो.
हम्म.
असं फिरतीवर फिरतो आम्ही
हम्म, हम्म, हम्म. किती दिवस म्हणजे आठ महिने तुम्ही फिरता बाहेर आणि चार महिने गावात जाता.
ना, आठ महिने फिरतो, आठ महिने फिरतो. उन्हाळ्यामध्ये घरी जातो आम्ही
हम्म. उन्हाळ्यात घरी असतो का पावसाळ्यात?
आणि उन्हाळ्यामध्ये घरी जातो.
हां.
आठ महिने फिरतो आम्ही.
हम्म.
आमचा पानकाळ्यामध्ये धंदा आणि हिवाळ्याचा एवढा तेवढा धंदा लागतो, मग तिथून संपून जातो, मग आम्ही घरी जातो.
हम्म. तुम्ही घिसाडी समाजाचेच का?
हा घेसाडी सामान आहे आमचा.
कास्ट सर्टिफिकेट इथे काय नाही तुमच्याकडं?
नाही नाही, असंच आहे.
हां.
शेतीने काही नाही, हातावरचंच आहे.
शासकीय योजना सरकारी काय कुठलं काय?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही भाऊ, असं हातावरच आहे.
लक्षच देत नाही आमच्याकडे.
हां.
आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही.
अन पोराला हे सोयरीक पण कसं करता तुम्ही मग? अशा पोरी वगैरे देतात का?
सोयरी अशा भेटा त्या.
आड
असंच आमच्यामध्येच असं
हां.
आपशी मामलामध्ये
जमून जात्या आपल्या मामल्यामध्ये.
हम्म. हां, मुलीचं प्रमाण कसं आहे तुमच्यात? मुली आहेत का?
हा, मुली असं म्हणजे असं काही भावाची काही बहिणीची असली म्हणजे असं साठल होतं काही
हां. होय.
आमच्या आमच्या जमत बा आपतमध्येच, दुसऱ्यामध्ये नाही जमत.
हम्म.
असं आहे संबंध.
हम्म, हम्म. घिसाडी समाजाचं रस्त्यावरचं जीवन, त्यांचा प्रपंच, त्यांचा व्यवसाय आणि त्यांचं जे काही सध्या वास्तव आहे ते कसं जीवन जगतात ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे. परत मी त्या मुलाकडे जाणार आहे. तत्पूर्वी मुलाखत दाखवली इथं आजी आजोबा होते ते त्यांची दाखवली. परत त्या मुलाकडे जाऊ आपण. मात्र आता इथे एक नागरिक आले, तर काय नाव तुमचं मामा?
मी बाळासाहेब कदम, राहणार डोके.
बरं, हे आम्ही तर आता ह्यांचा एक व्हिडिओ बातमी करतो यांची की याच्यामध्ये हे जे समाज आहे घिसाडी समाज, हा सु वंचित समाज आहे योजनापासून सरकारी, त्यांना कुठली शासनाची योजना भेटतच नाही आणि खूप छोटे छोटे मुलं आहेत, रस्त्यावरचं जीवन त्यांचं उघडं जीवन आहे, उघडा उघडा प्रपंच आहे.
हो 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 हो.
आपण एखाद्या आपल्या घरामध्ये काय वस्तू बनवायची म्हटलं तर चार वेळेस त्याला स्वच्छ करतो, धुतो, मात्र ते कुठलीच सोय नाही यांच्याकडे. हे लोखंडी वस्तू बनवतात मात्र रस्त्यावरचं जीवन जगतात ते. त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
प्रथम तुमचे मी आभार व्यक्त करतो की जे रस्त्यावर जे जीवन जगणाऱ्या व्यक्तीकडे कोणीही लक्ष देत नाही आणि तुम्ही लक्ष दिलं, हे खरंच तुमचं कौतुकस्पद आहे. मी रस्त्याने जात असताना आपण त्यांची मुलाखत घेत होतात, मी ते पाहिले, त्यावेळेला मला खरंच आनंद झाला.
धन्यवाद. हां,
कारण का अशा रस्त्यावर जीवन जगणाऱ्या लोकांची व्यथा, ते संघर्षमय कसे जगतात ह्याच्याविषयी कोणालाही शासनाला किंवा समाजाला काही देणं घेणं नाही सर.
परंतु हे लोक जे हातावर पोट घेऊन आणि तसंच आपला हातावर प्रपंच घेऊन छोटे छोटे मुलं आहेत त्यांच्यासोबत, ते थंडीत कुडकुडत रात्रभर झोपतात, सकाळी उठतात पहाटेच आणि कुठं जे मिळेल तिथून पाणी आणणं, शौचालयाची व्यवस्था नाही, तेही कुठंतरी असं काहीतरी जागा बघून करणं आणि स्वयंपाक पाणी हे त्यांचं सगळं उघड्यावर असतंय.
हो, उघड्यावरच आहे. आता व्हिडिओ दाखवला आम्ही.
हा हो, उघड्यावरच असतंय. आणि एवढं करूनही हे लोक धंद्याची वाट बघतात आणि धंद्याची वाट बघतात तर ते काय तरी शेतीला जे अवजारे लागतात, कुऱ्हाड, इळे वगैरे, हे हे टिकाव खोऱ्या हे बनवण्यासाठी वाट बघतात.
टिकाव खोऱ्या वगैरे.
पण शेती हा व्यवसाय धोक्यात आल्यामुळे तोही ग्राहक यांच्याकडे पाठ फिरवतोय. त्याच्यामुळे यांच्या उपजीविकेचं साधन म्हणजे आलं ग्राहक, तेवढाच पैसा आला, त्याच्यावर जगायचं सर. तर यांच्याकडे एक सरकारनं किंवा काही एन जी ओ कंपनीनं जर संस्थेने वगैरे जर लक्ष दिलं तर बरं होईल असं मला वाटतंय.
नक्कीच आता शेतीसुद्धा मोडकळीस आलेली आहे. शेतामध्ये पहिलं बैलावर नांगर, कुळं, मोगडा हे ते करत होते, मात्र आता तो सुद्धा व्यवसाय मोडकळीस आला आहे. यंत्र निघालेले आहे, ट्रॅक्टरवर शेती करतात. त्याच्यामुळे हे जे छोटे छोटे व्यवसाय आहेत, पूर्वी जे बलुतेदारीचा व्यवसाय होता त्याच्यातच हा येत होता, लोहार समाजाचे किंवा घिसाडी समाजाचे लोक होते.
हो सर. हो हो.
तर नक्कीच आता आपण यांच्याशी कदम आपल्याला भेटले, कदम अहमद, त्यांची आपण प्रतिक्रिया दाखवली. चांगलं त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे की समाजामध्ये जे काही संस्था असतील किंवा जे काही दानशूर लोक असतील, अशा लोकांनी अशा लोकांना मदत जर केली तर यांची भटकती नक्कीच थांबेल. जे काय आरोग्य आहे त्यांचं धोक्यात येणार नाही किंवा रस्त्यावर जे जीवन जगतंय जगतात ते त्यांचं प्रमाण कमी होईल, त्यांना आधार नक्कीच मिळेल. आता आपण काय करू, जे तिथं मुलगा काम करतोय, काय करतोय ते, त्याची प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. काम चालू आहे इथं, काम चालू आहे,
चालू आहे इथे.
नेमकं काय करतोय हा मुलगा बघू आपण. काय नाव आहे तुझं, कुठला आहे तू?
करण पवार वाळूज.
बरं, काय करायला ताई?
हे धंदा घिसड, हे धंदा सरकारनं का मदत दिली नाही आम्हाला, हे धंदा चालू आम्ही करतो आम्ही.
होय, कर की चालू, जे चालू करा ना.
हम्म.
आता हे काय जुना येळ आहे का नवा आहे?
जुना इळा जुना शेवटाला आणलेले लोकांचा आहे, शेतकऱ्यांचा, ते आणले शेवट बनवायला.
होय, किती लोक आहेत तुम्ही इथं?
चार घर आहे आमच्यावाले, चार आहे, चार घर.
आ, चार घर आहेत.
हा
होय, परवडतंय काही?
काय परवडत नाही मामा एवढं, पण आता करायचं पोटासाठी थोडं थोडं दम.
शाळा किती शिकला तुम्ही?
शाळा नाही झालेली, सगळे अनाडी अनाडीचे.
सगळे अडाणीच आहेत बघा. मग आता लहान मुलांना वगैरे शाळा शिकवा की तुम्ही, सरकारने किती योजना काढलेली आहेत काय?
काहीच नाही मामा, घरी नाही ना कोणी, आता तिथं कोणी आपल्याला म्हणलेलंच नाही ना, आले नाही लोक, कोणी सांगेल नाही पोराला शाळेत टाकायचं
आ, पोराला कोण शाळेत टाका म्हणलंच नाही तुम्हाला अजून?
नाही म्हणलं अजून पण तर नाही, कोणी साथच दिली नाही सरकारनं आपल्याला, उघड
काय म्हणता? नाही नाही नाही, हां, म्हणजे तुमच्या मुला तुमच्या घरी कोणी आलंच नाही आतापर्यंत? तुम्ही बाहेर फिरता म्हणले ना आठ, हां, मग गावात गेल्यानंतर चार महिने पा उन्हाळ्यामध्ये कोण आलं नाही का तुम्ही बाबा तुमचे लहान मुलं आहेत?
आलंच नाही कोणी बाहेर. हा येत येत कोणी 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 आलं नव्हतं,
बघा कसं सांगतात बघा, ते जे बोलतात ते दाखवतो मी तुम्हाला. यांचे छोटे छोटे मुलं आहेत, ह्यांच्याकडे कोणीच आलं नाही घरी की तुमच्या मुलांना शाळेत पाठवा किंवा तुमची आरोग्य तपासणी करायची.
कोणीच आलं नाही आपल्या घरी, कोणी मदत कोणी दिली नाही आपल्याला, कोणी आलं बी नाही, कोणी सांगत बी नाही, काही नाही, येत कोणीच म्हणलं नाही.
हां हां, शाळेला मुलं पाठवा म्हणलंच नाही कोणी. हां,
म्हणजे आमचं तिकडे म्हणतच नाही एवढे, म्हणलेच नाही तिकडं आम्हाला कोणी समजा नाही म्हणलं कोणी तिकडं.
हां, म्हणले नाहीत. इथं कोणी आल्यावर बी असं काय नाही.
हां
मग आता लेकर अडाणी राहिल्यावर कसं मग?
काय नाही आता काय मग आता इलाजच नाही ना, आता आमची बी इलाज आहे, गेले मग आता त्यांचे बी असंच होणार आहे पुढे चालून.
किती लेकर आहेत तुमचे
मला तर पोरगी पोरगं दोन आहे मला,
आता? वस असं ते वसतिगृह वगैरे असतं शाळेत, तसलं काय नाही कुठं,
काहीच नाही काहीच नाही कुठं दादा, कोणीच नाही बोलवलं काही,
कोणी बोलवलं बी नाही. म्हणजे परवडतंय का आता?
काही परवडत नाही आता. पण आता पोटासाठी दमादमान करायचं.
तुम्हाला किती लेकर आहेत?
दोन एक पोरगी आणि एक पोरग आहे मला, चार भाऊ आहे आम्ही, चौघ भाऊ आहे आम्ही.
भाऊ किती आहेत? बघा किती अवघड काम आहे. लोखंडापासून लोखंड वितळून वस्तू बनवतात. घिसाडी समाज आहे, मात्र या समाजाला प्रशासन कुठलीच मदत करत नाही.
हम्म. हम्म.
हे गावात गाव सोडून आठ महिने बाहेर फिरतात आणि चार महिने उन्हाळ्यामध्ये गावात जातात. मात्र यांची छोटी छोटी मुलं आहेत, या मुलांच्या शिक्षणाचा तर प्रश्न खूप मोठा आहे. मी तुम्हाला दाखवले छोटी छोटी मुलं आहेत कसे फिरतात, त्यांना कुठलंही शिक्षण नाही, कुठल्या आरोग्याची काळजी नाही. का डोस वगैरे कुठं काय घेतात का काय दवाखान्यात डोस वगैरे देतात का नाही काय
का कोणी कोणी देत नाही तिकडं. पहिले लॉकडाऊनमध्ये एकदा दिलं तर बस लहान पोराला,
लहान मुलांना वगैरे असलं काय औषध वगैरे कुठलंच नाही, पोलिओ डोस वगैरे काय?
कुठलं कुठलंच नाही, काही काहीच नाही काहीच नाही. डायरेक्ट असं भटक्या सन्मानच आहे चाललं.
आणि डिलिव्हरी कुठं होते तुमची?
आता सरकारी सरकारीमध्ये कुठं फिरस्तीमध्ये फिरस्तीमध्येच करतो,
अशीच फिरस्तीमध्येच होत असते. आता इथं इथं थांबलं, इथं सरकार दवाखाना इथंच आहे.
हां,
फिरस्तीमध्येच करतो. जिथं थांबलं म्हणजे जिथं पोट दुखा लागलं तिथंच मग डिलिव्हरी करायची.
त्याची जन्माची नोंद वगैरे काय
हाय हाय.
काय ते देते लोक, हां ते देते.
देतात का? ती घेऊन जाता येता का नाही तुम्ही सोबत?
येत ते मग त्यांना ते असं म्हणते ना, ते दोन दिवसांनी चार दिवसांनी या म्हणते, मग घेऊन जातो मग.
हां.
हां मग तेवढं देते मग ते.
बघा किती अवघड जीवन आहे. सरकार यांच्याकडे दुर्लक्ष करते. जर सरकारनं अशा लोकांना मदत केली किंवा अशा ह्यांचं जर ह्यांचं ते स्थलांतरित होण्याचं जे प्रमाण आहे किंवा इतर जे गावगाव फिरका फिरतात भटकंती होते, यांना जर एक जागी राहिले किंवा यांना सरकारनं जर कर्ज दिलं किंवा मदत केली,
मदत दिली असती ती एक जागी राहिलो असतो आम्ही, पण येत देत नाही ना मदत, त्याच्यामुळे आम्ही असं पांगलो.
हां हां मदत होत नाही म्हणून हे दर वेळोवेळी त्यांना गाव सोडायची वेळ येते. ते काय व्यवसाय करतात आणि लोखंडापासून काय वस्तू बनवतात, वेगळा विषय आहे, कधी बघितलेला नाही, कधी ऐकलेला नाही.
हां.
तुमच्या समोर असेल विषय हा, मात्र तुमची ह्यांची काय परिस्थिती असते आणि लोक कोण आहेत आणि कोणत्या गावचे आहेत, त्यांची परिस्थिती कशी आहे, यांचं जीवन कसं जगतात हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. मी हुकमत मुलानी, ढोकी, उस्मानाबाद, धाराशिव.